संगे शाळेत लक्ष द्यायचं बरं का मुला बाकी पोरी काय शिकवते त्या बिकवते ते तसलं काय ऐकायचं नाही हा
आया
काय रेजा चाललास होय शाळेला
आया आमची सहल चालल्या अजिंठा वेरूळला मला बी जायचं आहे माझे मला सगळे मित्र चालल्यात पप्पांना सांग की जरा दोनशे रुपये फी आहे खरं
हा मग आ, बघू आज तुझा बाप आला की विचारते त्याला हा आधीच ह्या महिन्यात पगार नाही मुला तरी बी बघू अं, जर हा म्हणला तर हा पण हा तुला जाच म्हणून सांगत नाही ना तीच धरून बसशील काय
हम्म. हा हा बर बर चालतंय प्रकल्प करायचा आहे गुरुजींनी अखिवता बियाणा लावलेत दोन रुपये तर दे
जात फळीवर ठेवल्यात बघ घे जा जा बाप असताना काय मागत नाहीत माझ्याच माग लावत्यात तगादा.
हा.